shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काही कारण असते. अकारण कोणतीही गोष्ट कधीच घडत नाही. म्हणून तर आपण म्हणतोही, जे होते ते चांगल्यासाठीच. परंतु या सगळ्या घटना अचानक घडतात का? तर नाही. प्रत्येक घटनेमागे काही ना काही संकेत असतात, जे आपल्याला कधी वेळेत कळतात तर कधी वेळ निघून गेल्यावर. आबालवृद्धांच्या बोलण्यातून नकळत काही सूचना मिळतात, आपण दुर्लक्ष करतो, परंतु घटना घडून गेल्यावर आपल्याला त्या शब्दांची आठवण येते. त्याचप्रमाणे काही प्रसंग त्या क्षणी आपल्याला अडचणीत टाकणारे वाटतात, परंतु त्यामागे काहीतरी चांगलंच घडणं नियतीला अपेक्षित असतं. तुमचा जर परमेश्वरावर विश्वास असेल, दृढ श्रद्धा असेल तर या पूर्वसूचना तुम्ही ओळखू शकता किंवा संधी म्हणून त्याचा वापरही करू शकता. यासाठी काही बाबतीत आपण डोळसपणे विचार केला पाहिजे. प्रत्येक घटनेमागे कारण शोधले पाहिजे, तरच अनेक प्रश्नांची आपल्याला उकल होऊ शकते. जसे की रोज पहाटे 3 ते 5च्या दरम्यान जाग येणे. जर तुम्हालाही पहाटे 3 ते 5 या वेळेमध्ये जाग येत असेल, तुम्ही उठत असाल तर हे एक काम तुम्हाला करायचं आहे. यामुळे तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे, मनातील इच्छा, ती पूर्ण होईल. तसेच तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्ही बेडवर, सोफ्यावर किंवा जमिनीवरती शांतपणे उठून बसा आणि तुम्ही तुमची इच्छा अशा प्रकारे 3 वेळा बोला आणि असं तुम्ही केलं तर त्याच वेळी ती इच्छा पूर्ण होते. त्यासाठी थोडाही वेळ लागत नाही. मग असे कसे करता येईल? तुमची जी काही इच्छा असेल, मग ती अनेक गोष्टींची इच्छा असू शकते. नात्यासाठीची असेल किंवा नोकरीसाठीची असेल, आर्थिक प्राप्तीसाठीची असेल, संतान प्राप्तीसाठीची असेल किंवा मग तुमची आध्यात्मिक इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होते. जर एखाद्याला आध्यात्मिक मार्गामध्ये कुठेतरी पुढे जायचे असेल किंवा त्याच्याशी संबंधित काही इच्छा असेल तर त्या सर्व पूर्ण होतील जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती आपण असे 3 वेळा बोलू. तर याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हालाही ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य कळेल आणि तुम्हालाही या जगातील सुख सुविधा मिळू शकतील. सर्वप्रथम तुम्ही जर स्वामी महाराजांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी असे लिहायला विसरू नका.
आपल्याला ब्रह्ममुहूर्ताची वेळ माहिती असणं महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ ब्रह्ममुहूर्ताची वेळ 3 ते 5 अशी सांगितली जाते, परंतु तरीही ही वेळ 3 वाजून 36 मिनिटापासून सुरू होते आणि हा ब्रह्ममुहूर्त असा काळ आहे जो पहाटे 5:30 वाजेपर्यंत असतो. जर तुम्ही इतर कोणत्याही देशात राहत असाल, त्यातून तुम्हाला या काळाची माहिती नसेल की आता ब्रह्ममुहूर्त नेमका कोणत्या वेळेत आहे, मग तुम्ही तुमच्या देशानुसार, मग तुम्ही कोणत्याही देशात राहत असाल, तिथे तुमचा सूर्य किती वाजता उगवतो ते पहा. त्याच्या 1.5 तास आधी ब्रह्ममुहूर्त असतो. तुमच्या देशात सूर्य किती वाजता उगवेल त्याच्या आधीचा तो 1.5 तास म्हणजे ब्रह्ममुहूर्त. अशा वेळी आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते स्वतः ब्रह्ममुहूर्तावर आपण केले तर तुम्हाला ते सर्व प्रकारचे सुख आणि सुविधा तसंच त्या सर्व आध्यात्मिक गोष्टी मिळू शकतात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये काहीतरी कमतरता नक्कीच असते. कोणाला शिक्षण घेऊन पुढे जायचं आहे, कोणाला सरकारी नोकरी मिळवायची आहे, कोणाला खाजगी कंपनीमध्ये नोकरी मिळवायची आहे, कंपनीत नोकरी मिळवायची आहे, कोणाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, तर कोणाला व्यवसायात वेगवेगळ्या संधी हव्या आहेत. काहींना स्वतःला खूप पुढं न्यायचं असतं, पुढची पोझिशन मिळवायची असते, तर काही जोडप्यांना मुलगा हवा आहे किंवा मुलगी हवी आहे, तर काहींचे लग्न जमत नाही, काहींवर खूप कर्ज झालेलं आहे ते फिटत नाही, अशा अनेक घरच्यांची गरज असते. काहींना आध्यात्मिक रित्या पुढे जायचं आहे, तर काहींना किंवा त्यांना परमात्म्याशी एकरूप व्हायचं आहे, काहींना आत्मसाक्षात्कार करायचा आहे. प्रत्येकाची काही ना काहीतरी इच्छा ही असतेच आणि या सर्वांसाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. पण बघा, यासाठी ब्रह्ममुहूर्त ही अशी वेळ आहे ज्यावेळी सर्व देवी देवता प्रदक्षिणा घालत असतात, त्यांची ऊर्जा सर्वत्र पसरलेली असते. त्यावेळी सरस्वती माता जी आहे ती त्यांच्यामध्ये असते. अशा वेळी या प्रकारे जप करून तुमची मनोकामना जर तुम्ही सांगितली तर तुमची इच्छा त्वरित पूर्ण होते. बघा, आपले पूर्वज, आपले आई वडील, आपले आजी आजोबा किंवा आपले ज्येष्ठ ऋषी मुनी सुद्धा ब्रह्ममुहूर्तावरती जागृत होत असत. त्यांना माहिती होते की ही प्रसिद्धीची वेळ आहे जी सर्व प्रकारच्या बहुतेक आध्यात्मिक गोष्टी पूर्ण करण्यासाठी सक्षम आहे. म्हणून ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ वेगळी आहे. म्हणून तेही इच्छापूर्तीसाठी या ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपली इच्छा पूर्ण करून घेत होते. आजही तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा आपण डॉक्टरांकडे जातो, मग तुम्ही आजारी असाल किंवा तुम्ही म्हातारे किंवा तरुण असाल, ते सर्वांना सकाळी लवकर उठायला सांगतात.
आपल्या शरीराचा मोठेपणा कमी होण्यासाठी ते तुम्हाला सकाळी लवकर उठून व्यायाम करायला सांगतात. सकाळी उठल्यावर वातावरणामध्ये सकारात्मक वैश्विक ऊर्जा असते. तुम्ही जेव्हा सकाळी लवकर उठता तेव्हा ती ऊर्जा अनुभवता येते आणि मग याच प्रकारे तुमचे अनेक रोग दूर होतात. तुमचे शरीर तंदुरुस्त राहते, तुमचे शरीर ऊर्जावान बनू लागते. यामध्ये तुमच्या चैतन्याची पातळी ही उच्च असते. त्यामुळे तुम्ही भारतात राहत असाल तर तुमचा ब्रह्ममुहूर्त 3:36 सुरू होतो आणि पहाटे 5:30च्या दरम्यान पर्यंत तो सुरू असतो. या दरम्यान तुम्हाला उठायचं आहे. तुम्ही ध्यानासाठी अंथरुणावर बसला तरीही चालेल किंवा मग तुम्ही अंथरुणातून उठल्यानंतर तुमची जी ध्यानाला बसायची जागा आहे तिथे बसलात तरीही चालेल किंवा मग पूजेच्या घरात जिथे तुमच्या मनाची इच्छा असेल तिथे तुम्ही स्वतःचे एक स्थान निर्माण करून तुम्हाला ध्यान करायचं आहे. मग हे कसे करायचे आहे? तुम्हाला तुमचा मंद श्वास घ्यावा लागेल. अजिबात वेगवान श्वास घ्यायचा नाही आणि सोडायचाही नाही. तुम्हाला शांतपणे श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. यामुळे तुम्हाला शांततेचा अनुभव आलाच पाहिजे. तुम्हाला तुमच्या श्वासांवर नियंत्रण करायचे आहे. या श्वासांवर लक्ष द्यायचे आहे. आपले श्वास नैसर्गिक असले पाहिजे. जसे ते येत आहेत ते जाणून मधून बदलण्याचा प्रयत्न करू नका. शरीरात नामाचे चिंतन करावे लागेल. जे करायचे आहे ते शांतपणे करावे लागेल. श्वासांवर लक्ष ठेवता ठेवता आपल्याला नामजप करायचा आहे. याची विधी मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. तर पहा, ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही जागे होता शारीरिकरित्या. यामुळे शरीर केवळ चांगले होत नाही तर उत्साही देखील होते. तसेच यावेळी नामजप केल्याने तुमचे मूलाधार चक्र केंद्रस्थानी येते आणि याची सिद्धी सुरू होते, ज्यामुळे तुम्हाला लक्ष्मी आणि तिची सिद्धी मिळू लागते. त्यामुळे तुमच्या पैशाच्या समस्या देखील संपतात. त्यामुळे तुमच्यावर जर कर्ज असेल तर तेही संपते. तसेच व्यवसाय आणि नोकरी संबंधित अडचणी तसेच पैशांच्या अडचणी देखील आपोआप संपतात. तुम्ही फक्त तुमच्या परमेश्वराचे नामस्मरण करत राहा, आपोआप तुम्हाला यश मिळायला लागेल. सकारात्मक ऊर्जा तुमच्या ऊर्जेमध्ये प्रवेश करेल आणि तुम्ही जिथे जाल परमेश्वराची अदृश्य शक्ती ती देखील तुमच्यासोबत असेल. तुम्ही ज्या ठिकाणी जाल तेथील वातावरण देखील सकारात्मक होईल. तुम्ही ज्या ठिकाणी बसाल तेथे तुम्हाला बरे वाटेल. जर कोणी घरी आजारी असेल तर त्यासाठी तुम्ही या वेळेला पाण्याच्या ग्लासमध्ये त्याच्यासाठी ज्या वेळेला तुम्हाला मी सांगणार आहे त्याप्रमाणे ध्यान करायचे आहे.
त्यासाठी तुम्हाला तुमच्यासमोर पाण्याचा ग्लास ठेवायचा आहे आणि तुमच्या ध्यानाला सुरुवात करायची आहे. ध्यान करताना ती ऊर्जा तुमच्या आजूबाजूला बसेल, तेव्हा ती ऊर्जा त्या काचेच्या ग्लासमध्ये पाण्यात पोहोचेल आणि जेव्हा तुम्ही त्या परमेश्वराच्या शक्तीचे, ब्रह्मांडातील शक्तीचे ऊर्जावान पाणी त्या आजारी व्यक्तीला द्याल तेव्हा तो पूर्णपणे आपोआप बरा व्हायला लागेल. त्याच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होईल आणि तो पूर्णपणे बरा होईल. तो नामसह, ज्याला प्रांजल देखील म्हणतात. जेव्हा तुम्ही नामाचा जप करता तेव्हा तुम्हाला त्यासाठी कोणताही नियम नसतो, परंतु जर तुम्हाला एखादा मंत्र सिद्ध करायचा असेल तर त्यासाठी काही नियम असतात. त्यासाठी तुम्हाला योग्य पूजेला बसावं लागेल, जागा शुद्ध असावी, उदबत्ती असावी, मगच तो मंत्र तुम्ही सिद्ध करू शकता. पण नामजप करताना तुम्हाला असे काही करण्याची गरज नाही. नाम तुम्ही कोणत्याही ठिकाणी शांतपणे बसून करू शकता. तुम्ही कुठेही बसू शकता. तुम्ही पलंगावर बसलात किंवा कुठेतरी खाली बसला असाल, तिथे तुम्हाला आराम वाटत असेल तर तिथे तुम्ही बसलात तरीही चालेल. यामध्ये तुम्हाला आंघोळ करण्याची, चेहरा धुण्याची किंवा दात घासण्याची देखील गरज नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करू शकता, नाहीतर तुम्ही असेच बसू शकता. मग आपल्या सर्वांना प्रश्न पडतो की उठल्यावर सर्वात आधी काय करावे लागेल. जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाचं, भगवंताचं एखादं नाव निवडता, तो भगवंत कोणीही असो, ज्या परमेश्वरावर तुमची श्रद्धा आहे त्याचा जप तुम्हाला करायचा आहे. ते श्रीराम असू शकतात, श्री स्वामी समर्थ महाराज असू शकतात, दत्तगुरू सुद्धा असू शकतात किंवा मग कृष्णलल्ला किंवा येशू देखील असू शकतात. आपली प्रत्येकाची कुठल्या ना कुठल्या तरी परमेश्वरावरती किंवा गुरूंवरती श्रद्धा असते. पण तुमच्या मनामध्ये ज्या परमेश्वराबद्दल श्रद्धा आहे किंवा ज्या गुरूंना तुम्ही मानता त्या परमेश्वराचे किंवा गुरूंचे नाव घेऊन तुम्ही आता सर्वप्रथम काय करायचं आहे तर हे लक्षात घ्या. सर्वप्रथम तुम्ही कुठेही बसाल तिथे 15 मिनिटं तुमचे जे कोणी परमेश्वर आहेत किंवा गुरु आहेत ती तुम्हाला ऊर्जा तुमच्या जवळ आणायची आहे. ती ऊर्जा तुमच्यात आणायची आहे, ती अनुभवायची आहे, तिच्याशी आपल्याला एकरूप व्हायचं आहे. जेव्हा आपण एकरूप होऊ तेव्हा आपण आपल्या आयुष्यात 3दा त्याच वेळी बोलायचं आहे. असं बोलल्यानंतर आपली लवकरात लवकर इच्छा जी आहे ती पूर्ण होते. आता याचा परिणाम लवकरात लवकर होण्यासाठी काय करावे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्यासाठी तुम्हाला हे 3 संकेत ओळखावे लागतील.
तुमची ध्यान करण्याची वेळ ही 15 मिनिटांपेक्षा जास्त देखील तुम्ही वाढवू शकता. तुम्ही ती 30 मिनिटं देखील करू शकता. मग असे ध्यान केल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेने त्या परमेश्वराशी, परमात्म्याशी एकरूप व्हाल, तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करावी लागेल. तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हायला हवी आहे, ती तुम्ही 3 वेळा पहिल्यांदा बोलायला हवी. पहिल्यांदा तुम्हाला शांतपणे श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि मग हळुवारपणे श्वास सोडायचा आहे. मग दुसऱ्यांदा पुन्हा श्वास घ्यायचा आहे, पुन्हा आपल्याला तेच बोलायचे आहे, परमेश्वराला सांगायचे आहे आणि पुन्हा शांतपणे श्वास सोडायचा आहे. मग पुन्हा तिसऱ्यांदा श्वास आतमध्ये घ्यायचा आहे, पुन्हा ती इच्छा आपल्या परमेश्वराला सांगायची आहे आणि शांतपणे आपला श्वास बाहेर सोडायचा आहे. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल, ती तुमची इच्छा ब्रह्मांडाची शक्ती पूर्ण करेल. पण तुम्हाला 15 मिनिटं नामजप करून झाल्यानंतरच हे करायचे आहे, हे विसरू नका. तुम्ही 15 ते 20 मिनिटं नामजप करू शकता. लगेचच तुमची इच्छा आता परमेश्वरापर्यंत किंवा त्या परमात्म्यापर्यंत पोहोचली जाते. हे संपूर्ण विश्व ज्याच्या मालकीचे आहे, हे सर्व त्या परमेश्वराने बनवलेले आहे आणि तुम्ही त्याच्याकडे तुमची इच्छा मागितली आहे, म्हणून तो तुम्हाला सर्व काही देण्यास समर्थ आहे. तो जात आहे, त्यांनी सर्वांना दिले आहे, संपूर्ण सृष्टी त्याची आहे. त्यातून तुम्हाला जो काही छोटासा अंश हवा असेल तो नक्कीच तुम्हाला देईल. फक्त तुम्हाला त्याच्याशी कनेक्टेड राहायचं आहे. सर्वात पहिले तुम्हाला 15 मिनिटं नामजप करायचा आहे. असं समजा तुम्ही कोणाशी तरी कॉल कनेक्ट करण्याचा प्रयत्न करत आहात आणि 15 मिनिटांनंतर कॉल कनेक्ट झाला आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. तुमची जी काही प्रार्थना आहे ती हळुवारपणे श्वास घेत तुम्हाला बोलायची आहे आणि तुम्ही बघत राहा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. ब्रह्ममुहूर्तावरच्या या एका उपायामुळे किंवा देवाच्या या सेवे उपासनेमुळे अनेक जणांच्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत. तुम्ही फक्त तुमचे संपूर्ण शरीर प्रेमाने, पूर्ण शरणागतीने आणि पूर्ण विश्वासाने ही इच्छा त्या परमेश्वराजवळ तुम्हाला व्यक्त करायची आहे. नक्कीच परमेश्वर तुमची ती इच्छा पूर्ण करतात. यासोबतच ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला अजून एक काम करायचं आहे. मग तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला 3:30 ते 5:30च्या दरम्यान तुमचा अभ्यास करायचा आहे. कारण बघा, या वेळेमध्ये केलेली कोणतीही साधना किंवा कोणताही अभ्यास कधीही विसरत नाही. ते कार्य तुमचे सिद्धीस जाते आणि तुम्हाला त्या परीक्षेमध्ये यश मिळायला लागतं. शिवाय जर तुम्ही गृहिणी असाल आणि तुम्हाला सकाळी 3:30 ते 5:30च्या दरम्यान देवपूजा करणं शक्य असेल तर नक्कीच तुम्ही देवपूजा करा. असं केल्याने तुम्ही केलेली देवपूजा जी आहे देवांपर्यंत पोहोचते.
कारण देव जे आहेत ते पहाटे 3:30 ते 5:30च्या दरम्यान जागृत असतात आणि यावेळी केलेली सेवा उपासना ही त्यांच्यापर्यंत पोचते आणि केलेल्या सेवेचं उपासनेचं फळ देखील तुम्हाला लाभत असतं. पण जर देवपूजा करणं शक्य नसेल तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमची इच्छा मात्र या वेळेमध्ये देवासमोर व्यक्त करू शकता आणि नामस्मरणाची ही सेवा परमेश्वराच्या तुमच्या गुरूंच्या चरणी तुम्ही रुजू करू शकता. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.